धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
कारला जिल्हा परिषद शाळेसमोरील पाणी filter चालू. कारला ग्रामस्थांच्या सदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी पिण्यासाठी शुद्ध पाण्याची सुविधा, सरपंच अलकाताई पवार यांची माहिती. गेल्या कित्येक वर्षांपासून नादुरुस्त असलेले पाणी filter कारला ग्रामपंचायतीच्या कार्यतत्पर सरपंच अलकाताई सुरेश पवार यांच्या सुसज्ज संकल्पनेतून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाणी filter दुरुस्ती करून कारला ग्रामस्थांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावे यासाठी पाणी filter दुरुस्ती करण्यात आली आहे. कारला गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी व कारला ग्रामस्थांच्या निरोगी आरोग्यासाठी पाणी filter दुरुस्ती केल्याचं सरपंच अलकाताई सुरेश पवार यांनी सांगितले. येणाऱ्या काळात कारला गावातील दोन्ही पाणी filter चालू करून गावातील प्रत्येक नागरिकांना स्वच्छ, थंड व शुद्ध पाणी देण्याचा ग्रामपंचायतीचा संकल्प असल्याचं सरपंच अलकाताई सुरेश पवार यांनी सांगितले. शुद्ध पाण्याचे filter सुरू झाल्याने ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे.
मी दयानंद सेलुकर, राहणार कारला या गावचा रहिवासी असून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे पाणी filter बसवण्यात आलेलं आहे ते पाणी filter माझ्या माहितीप्रमाणे पाच ते सात वर्षापासून बंद होतं. परंतु आणि इथं जी व्यवस्था होती सगळी व्यवस्था पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हती, हे पाईपलाईन व्यवस्थित नव्हते, त्यानंतर सगळे शेड जे होतं शेड पत्र्याचं शेड होतं आणि कोणीही कुठूनही घुसायचं, त्याच्यामुळं आणि पाणी व्यवस्थित मिळायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं काही व्हायचं म्हणजे असं ह्या ज्या हे जे शेड आहे या शेडचा वापर लोक इथंच यायचे, पाणी प्यायचे आणि इथंच दारूची बाटली टाकायचे आणि ह्याच्या बाजूलाच लघुशंकासुद्धा करायची. त्यामुळं त्या पाण्या पाणी भरत असताना त्याची दुर्गंधी यायची. परंतु मी आज ग्रामपंचायतचे एवढे आभार मानू वा मला मानावं वाटतं की ह्या लोकांची जी गैरसोय आहे ही गैरसोय लक्षात घेऊन त्यांनी तत्पर असं आमच्या ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच आदरणीय अलकाताई यांच्या प्रेरणेतून हे पाणी filter बसवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं आता सगळ्यांना शुद्ध पाण्याची व्यवस्था होणार आहे. कारण आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पाणी महत्त्वाचं आहे. सगळ्यात जास्त रोगराई कशातून पसरत असेल तर ती पाण्यातून. पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. लोक वीस वीस रुपये देऊन बा बॉटल खरेदी करून घेऊ घेतात, परंतु सर्वसामान्य लोकांना हे शक्य आहे का? नाही. म्हणून सर्वसामान्याची सोय या ग्रामपंचायतीनं केली त्याबद्दल तुलाच एक ज्ञान मंदिर आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, तर त्याच पद्धतीनं इथं केशराई विद्यालय म्हणून माध्यमिक शाळा आहे आणि त्या मुलांना सगळ्या मुलांना इथं आल्यानंतर तेच अशुद्ध पाणी प्यावं लागत होतं. परंतु आज ही जी सोय केलेली आहे, पाणी filter बसवून सोय केलेली आहे, त्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना आता एकदम चांगलं पाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मी ग्रामपंचायतीला एक आणखी एक विनंती करणार आहे की आज पाणी filter झालं काय तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे जे पाणी filter बसवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं आता नक्कीच सगळ्या सर्वसामान्य पालकाची म्हणा किंवा सर्वसामान्य नागरिकाची म्हणा आणि सर्व विद्यार्थ्यांची नक्कीच सोय झालेली आहे. त्यामुळं सगळ्यांचं आरोग्य अगदी उत्तम राहील आणि आरोग्य उत्तम राहण्यासाठी पाणी महत्त्वाचं आहे हे तर आत्ता सांगितलं. त्याचबरोबर मी आता ग्रामपंचायतीला आणखी महत्त्वाची एक विनंती करणार आहे की आमच्यातलं सहाय्यक आरोग्य केंद्र जे होतं ते खूप दिवसापासून बंद आहे, ते सहाय्यक सहाय्यक आरोग्य केंद्र सुद्धा चालू करावं अशी मी ग्रामपंचायतीला कळकळीची विनंती करणार आहे. आणि त्यांच्याने होत नसेल तर त्याचा पाठपुरावा करावा आणि पाठपुरावा करून सहाय्यक आरोग्य केंद्र इथं आणावं हीच माझी एक विनंती आहे.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
Loknayak news.